महारष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस शकील मौलवी यांच्या वतीने विजापूर वेस येथे solapur शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या उपस्थितीत यापुढच्या सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर व्हाव्यात यासाठी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या भागातील जनतेने मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देत स्वाक्षरी करून EVMला आपला विरोध दर्शवला. यावेळी शहरातील मतदारांना EVM विरोधात स्वाक्षरी मोहिमेत सहभागी होण्याचे आवाहन चेतन नरोटे आणि शकील मौलवी यांनी केले.
देशामध्ये व राज्यामध्ये आपण बघताय की भारतीय जनता पार्टीला जातीय दंगली घडवण्याचा प्रयत्न चालू आहे. आपण बघताय की राज्यामध्ये देखील दोन ह्या ठिकाणी घटना घडलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान या ठिकाणी फोडण्याचा प्रयत्न केला. दुसरी गोष्ट, काल दिल्लीमध्ये स्वतः अमित शहा देशाच्या गृहमंत्र्यांनी बाबासाहेब बाबासाहेब का नाव घेता, असं तुम्ही नाव घेतलं तर देव पावणार नाही, अशा या ठिकाणी त्यांनी भूमिका बाबासाहेबांनी बोलले. हे केवळ EVM मशीनवरचं दुर्लक्ष व्हावं, ह्या देशामध्ये विविध मशीनचा जो घोटाळा आहे तो उघडकीस हे सर्व पक्ष, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, हे सगळे विविध मशीनच्या या ठिकाणी माध्यमातून जो घोटाळा झाला आहे ते उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत होते. अशा वेळेस ह्या ठिकाणी राज्यात आणि देशामध्ये लोकांचं लक्ष केंद्रित करण्याकरता स्वतः खुद्द काल अमित शहा यांनी बाबासाहेबांनी जी घटना बोलले त्याचा देखील ह्या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतोय. पण विविध मशीन हटाव देश बचाव ही मोहीम अख्ख्या देशभरामध्ये भविष्यकाळात चालणार आहे.
महारष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमचे नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार solapur शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे यांच्या सूचनेनुसार महारष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीस म्हणून मी इथं विजापूर वेस इथं EVM हटाव आणि बॅलेट पेपरवर लाव यासाठी सह्यांची मोहीम घेतलेली आहे. भारताची लोकशाही प्रबळ आहे आणि लोकशाहीवर च्या मुळावरच हे EVM मुळं भाजपने घाला घालत आहे. आमचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे हे त्यांच्या प्रभागामध्ये 10-15 हजार मतं घेतात आणि या वेळेला इलेक्शनमध्ये त्यांना फक्त 16,000 मतं मिळाली. याच्याबरोबर समजत आहे की EVMमध्ये प्रचंड प्रमाणात घोटाळा झालेला आहे. कमीत कमी 40 ते 50 हजार मतं चेतनभाऊंना पडतील अशी आमची काँग्रेस कार्यकर्त्यांची आमची ही इच्छा होती आणि ते मिळालेच असते. पण या EVMच्या प्रचंड घोटाळ्यामध्ये फसवून लोकशाहीचा खून करून भाजपने आपले 220 आमदार, 230 आमदार निवडून आलेले आहेत.
या स्वाक्षरी मोहिमेच्या माजी महापौर आरिफ शेख, मैनुद्दीन शेख, अंबादास गुत्तीकोंडा, रुस्तुम कंपली, लतीफ शेख, एन.के. क्षीरसागर, प्रमिला तुपलवंडे, हेमाताई चिंचोळकर, रजाक कादरी, नूर अहमद नालवार, रफिक चकोले, मैनुद्दीन शेख चेअरमन, कलीम तुळजापुरे, करीमुनिस्सा बागवान, तिरुपती परकीपंडला, संजय गायकवाड, सुनील सारंगी, शोभा बोबे यांच्यासह इतर पदाधिकारी व त्या भागातील नागरिक उपस्थित होते.